Shahada नगरपालिकेत नवनियुक्त उपनगराध्यक्षांच्या दालनावरून नगराध्यक्ष अभिजित पाटील आणि भाजप नगरसेवक आमने सामने आल्याने पालिकेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. भाजपच्या नवनियुक्त उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांच्यासाठी सध्याचे जन्ममृत्यू नोंदणी कार्यालय रिकामे करून त्या ठिकाणी उपनगराध्यक्षांचे नवीन दालन बनवण्यात यावे अशी मागणी भाजपा नगरसेवकांनी केली. मात्र याला नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी विरोध दर्शवला. यावरून जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि भाजपा नगरसेवकांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. या वादादरम्यान नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी एक गंभीर आरोप केला आहे. जन्ममृत्यूच्या नोंदी असलेले महत्त्वाचे दस्तऐवज पालिकेचे कर्मचारी आणि काही अज्ञातांच्या संगनमताने चोरीला गेल्याचे त्यांनी म्हटले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असल्याचेही पाटील यांनी स्पष्ट केले. शहादा नगरपालिकेत भाजपचे सर्वाधिक वीस नगरसेवक निवडून आले आहेत, तर नगराध्यक्षपदी जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील विराजमान आहेत. या सत्ता संघर्षामुळे पालिकेतील वातावरण तणावपूर्ण झाले असून आता भाजप यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.